टेबल करण्यासाठी.
हा का?
हा. मला वाटलं फ्रीज कुठनं उघडता येत नाही.
हे बघ चालू आहे.
तर मंडळी कसायचा भरायचा, तर अं, जे स्वातीला Gift दिलं आहे, जे दुसरं आहे, दुसरं Gift जे दिलं आहे ते जर फर्स्ट पार्ट तुम्ही पाहिलाच असेल तर कसा वाटला, आवडला ना? तर त्याचा आता मी दुसरा पार्ट चालू करत आहे. दुसरा पार्ट बघा आणि एन्जॉय करा, हा पण खूप मजेदार आहे. तर हे पहा, इथे आमचा मोठा असा फ्रीज आलेला आहे, पाहू शकताय. पण जुगाड करून इथनं आत आणलाय बघा, एवढ्याशा स्पेसमधनं आत आणलाय. आम्हाला हे वॉश बेसिन काढून ठेवायला लागलं आणि त्यानंतर हे आत आलेला आहे एवढा मोठा फ्रीज. आता थांबा जरा लांबनं दाखवतो तुम्हाला की एवढा मोठा, एवढा एवढा मोठा फ्रीज आहे हा. आणि आता ह्याची अनबॉक्सिंग उद्याच होणार आहे, कारण इन्स्टॉलेशनवाले उद्या येणार आहेत घरी. आज फक्त फ्रीज आलेला आहे आणि उद्या इन्स्टॉलेशनवाले येतील, मग ते अनबॉक्सिंग वगैरे ते आता उद्याच होणार आहे. तरी ह्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला अनबॉक्सिंग वगैरे सगळं दाखवेन. तर बघूया पुढे अनबॉक्सिंगच्या टायमाला.
ॲट लास्ट टाईम आला आहे, आता आमचा फ्रीज अनबॉक्स होईल.
कैची चालल्या.
हे काका आले आहेत, आता यांनी इन्स्टॉलमेंट सगळे लावतील फ्रीजला आणि मग ऑफिशियली फ्रीज पूर्णपणे यूज करण्यासाठी आता आमच्या घरात बसेल.
हे फ्रीजची फ्रंट साईड.
हे काय हे काय ह्या
दोरी काढ दोरी वर.
राहू दे, निघणार की. तुम्ही पाहू शकता इथं थर्माकोलचा ढीग, तुकडा भर असेल हो. हे बघा.
ए, काकूला बोल.
ह्या कप्प्यामध्ये दोन कप्प्यामध्ये अन्न, या दोन कप्प्यामध्ये फळं भाज्या. ठीक आहे. इकडे काय असेल ते तुमचे छोटे मोठे पॅकेट, मसाला, ड्रायफ्रूट वगैरे काय असेल ते बॉटल वगैरे सगळं इकडे स्टोरेज करायचं तुम्हाला.
हां हां हां
ठीक आहे. याच्यामध्ये तुमचं व्हेज नॉनव्हेज काय असेल, पनीर टिक्का हे ते मॅको वगैरे ते ह्याच्यामध्ये राहणार.
ते राहू शकते का?
चिकन मटन काय असेल ते व्हेज नॉनव्हेज इकडे कच्चं.
म्हणजे ते कच्चच? हां हां
डीप फ्रीज कसा असतो त्या पद्धतीने हा तुमचा आणि हा तुमचा रेग्युलर फ्रीज.
राईट राईट राईट. अच्छा अच्छा अच्छा. रेग्युलर फ्रीज.
तर तुम्ही चुकून फ्रीजरमध्ये जर फळभाज्या ठेवल्या कन्वर्ट न करता तर त्या खराब होणार.
हां हां होय का?
हम्म, बर्फ झाला ना तो पाणी साचून.
हां, कारण त्याचा बर्फ झाल्यामुळे ते आकसले जातात.
हां, कसं बरोबर.
हां, तुम्हाला कन्वर्ट करूनच त्याच्यामध्ये ठेवायचं. कन्वर्ट केल्यानंतर अर्ध्या ते पाऊण तासानंतर तुम्हाला ठेवायचं आहे.
बरं बरं बरं. अं, याचं काय ते ॲप आहे ना मोबाईलला अटॅच करायचं?
होय, मोबाईल अटॅच करायचं. तुम्हाला ॲप येतं, त्या ॲप थ्रू तुम्ही मोबाईल अटॅच करायला लागतं. हे फक्त तुम्हाला YouTube ला बघून लॉग इन करायला लागतं.
बरं. तुम्ही ते अं, हे करून देणार नाही का ॲप?
नाही, लॉग इन आमच्याकडे नाही, कारण तुम्हाला कंटिन्यू घरात नेट लागतं, एक राउटर
त्या साईडला ठेवू शकत नाही कडधान्य वगैरे.
आहे की वायफाय आहे की आमच्याकडे.
लागतं. हां ना, त्याच्या थ्रू तुम्हाला कनेक्ट करून घ्यायला लागतं इथं.
मग ते कोण करून देणार मला?
तुम्हाला वायफायला ह्याच्या बारकोड स्कॅन केला ना, एक बारकोड असेल बुकलेटमध्ये, असेल बारकोड बुकलेट ह्याच्यामध्ये असणार, ह्याच्यामध्ये बुकलेट आहे.
लाईट वगैरे गेली तर पाणी असं कुठे काढणार मग?
होय, जर लाईट गेली तर ते पाणी वगैरे कुठं हे हे होणार बाहेर पण?
ॲटोमॅटिक जाते, पण जास्त वेळ गेली तरच कदाचित ओव्हरफ्लो होऊन बाहेर येण्याचा चान्स आहे, नाहीतर
बाहेर म्हणजे दरवाजात नाही अगं, पुढे, कारण पाठीमागे कुठे दिसत नाही ना.
पलीकड पलीकड पाठीमागे ट्रे आहे त्याला, त्या ट्रेमध्ये कोईल सोडलेले असते, ते गरम होतं ऑटोमॅटिक आणि त्याचे ते हे होतं, डिफ्रॉस्ट होतं.
हे टोटल कॅपॅसिटी किती आहे?
टोटल मला वाटतं साडेपाचशे लिटरच्या आसपास असेल.
सहाशे सदतीस काहीतरी मी वाचलं होतं.
असं काय तर दिलं असेल, क्रॉसिंग दिली असेल तिथं तुम्हाला.
सिक्स फिफ्टी थ्री, सहाशे त्रेपन्न लिटर.
सहाशे हां सहाशे त्रेपन्न लिटर
त्याचं वेट काय आहे?
असेल की तीस चाळीस किलो.
शंभर एकशे दहा
त्याचं बिल परचेस केलेलं तुम्ही.
ते द्यायला पाहिजे.
हां, वॉरंटी अपडेट करायला लागणार ना. फ्रीज चेक केला ना, कुठं काय डेंट नाही किंवा काय नाही?
नाही, एकदा बघून घे रे बाळा. हे ओलं ओलं सर काय आहे हे?
मोशन पकडला असेल.
हम्म.
एक होतं ना तेवढं
ते फ्रीज जरा तिकडं सारता येईल का अजून?
चारीवर. अजून थोडं जाईल बघा इकडे या साईडला.
सारू काय?
नाही, राहू दे की, पिन राहू दे की.
रस्त्यातच आहे ना म्हणून.
एवढं जाईल बघा.
भरपूर वेळा वेळ असतो ना.
ठीक आहे. ते करंट बिरंटचा काय विषय नाही ना?
करंट बिरंट काय नाही, तसला काही विषय नाही.
हात लागला तर काय नाही ना?
नाही नाही, तुमच्या घराला आर्थिंग नसेल तरच बारीक असा करंट बसतो.
ये बसा.
फुलं नाही माझे ते म्हटलेलं नाही. अरे, का रे?
अरे, याला वॉरंटी किती आहे?
साठी ते.
दादा, हा स्पॅनर कशासाठी?
हम्म.
हे खालची चाक आहेत का नाही टेबल करण्यासाठी?
हा का?
हा, मला वाटलं फ्रीज कुठनं उघडता येत नाही.
हे बघ चालू आहे करणार. अरे मी काय म्हणते, ह्या कोपऱ्यातच पीस चालायचं आणि तिकडेच फक्त ते भांड्याचं बॅग करून घ्यायचं.
हा, काय करायचं?
ह्या कोपऱ्यात
कोपऱ्यात चालायचं, असं दार उघडायला यायला पाहिजे.
हे एवढं उघडल्याशिवाय आतले सगळं निघणारच नाही.
जास्त कोपऱ्यात घेतलं की दार उघडताच येणार नाही पूर्ण.
ते आतला ट्रे निघणार नाही.
I know you're scared, you wanna hide away sometimes. I know you hurt from everyone telling you lies.
उघड पाहिजे म्हटल्यावर सिनेमॅटिक यायला. मी पण शिकल काहीतरी.
उघड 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 उघड.
तर मंडळी, सांगितलं होतं ना हा पार्ट मजेदार राहणार. आवडला का नाही? आवडला असला तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. अद्याप केला नसला तर करा हो सबस्क्राईब. तर भेटूया नवीन व्हिडिओला नवीन दिवशी. जय शिवराया.